मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही.
नमस्कार सर्वांना, मावळा मी यूट्यूब चॅनलमध्ये मी आहे अरुण, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आजचा हा व्लॉग आहे नवरात्रीच्या नऊ दिवसांचा शेवट आणि नवरात्रीचे नऊ दिवसाचे उत्सव साजरा करता करता आजचा दिवस उजाडला आणि या दिवसाची सुरुवात झाली ती पहाटेची काकड आरती आणि काल रात्री झालेला नवरात्रीचा जागर. सर्व नवरात्री आणि भाविकांनी सनई हलगीच्या तालावर सासनकाठी नाचवत आपल्या केदारनाथांची पालखी प्रदक्षिणा पूर्ण केली. मंदिराच्या परिसरामध्ये भाविकांनी गुलालाची उधळण करून संपूर्ण परिसर गुलाबी आणि भक्तिमय झाला होता. त्यानंतर नित्यनियमाने केदारनाथाची सकाळची आरती झाल्यानंतर यावेळी आरतीनंतर आपल्या धनगर समाजातील पारंपरिक ढोल आणि करताळाच्या गजरामध्ये विठ्ठल बिरदेवाची पालखी ही आपल्या केदार भैरवनाथांच्या भेटीसाठी येते आणि या धनगरी ढोलांच्या तालामध्ये भक्त पूर्ण श्रद्धेने या सोहळ्यामध्ये आपलं योगदान देत होते. या धनगरी ढोलांच्या नादाबरोबरच अजून एक गोष्ट पालखीची शोभा खूप वाढवत होती आणि ती म्हणजे या देवस्थानच्या परिसरामध्ये झालेली भंडाऱ्याची उधळण. आणि या सर्व कार्यक्रमानंतर वेळ आली होती ती विठ्ठल बिरदेव पालखीची केदार भैरवनाथाच्या मंदिरामध्ये होणारी भेट. आणि यावेळी या ठिकाणचे वातावरण खूपच आल्हाददायक आणि मनाला भावणारे असे होते. त्यानंतर सुरुवात झाली ती देवी विठ्ठलाईची पालखी सनई हलगीच्या गजरामध्ये केदार भैरवनाथाच्या भेटीला आणण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि सर्व भाविकांनी पालखीमधून देवीचे दर्शनही घेतले. पालखीच्या कार्यक्रमानंतर या ठिकाणी मंदिरामध्ये मानकऱ्यांच्या हस्ते घट उठवण्याचा कार्यक्रम पार पाडला जातो आणि त्याचबरोबर केदार भैरवनाथाची पालखी ह्या पालखीबरोबर गावातील सर्व नवरात्रकरी आपल्या घरातील घट जो नवरात्रीच्या पहिल्या दिवशी स्थापना केलेली असते तो घेऊन पालखीच्या बरोबर गावाच्या वेशीवरून परिक्रमा करत जातात. केदार भैरवनाथाची पालखी सर्व गावाच्या वेशीवरून जात असताना ती पालखी सरळ वेदगंगेच्या तीराकडे मार्गस्थ होऊ लागते आणि आपल्या गावातील परंपरेनुसार लोक वनस्पतीरूपी सोनं घेऊन वेदगंगेमध्ये घट विसर्जन करतात. देवाची पालखी वेदगंगेच्या तीरावर पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी देवाच्या पादुकांना आणि मूर्त्यांना स्नान करविले जाते आणि पालखीमध्ये वनस्पतीरूपी सोनं अर्पण करून गावातील प्रत्येक ग्रामस्थ मंदिरांकडे प्रस्थान करतात आणि वनस्पतीरूपी सोनं हे प्रत्येक मंदिरामध्ये अर्पण करतात. या दिवशी प्रत्येक घरामध्ये आयुध पूजा केली जाते. नंतर वेळ येते ती नवरात्रीचा उपवास सोडण्याची. प्रत्येक घरामध्ये पंचपक्वान्नांचा नैवेद्य देवाला अर्पण करतात आणि मग उपवास दही भात प्राशन करून सोडला जातो. तर हा नवरात्रीच्या नऊ दिवसांचा कडक उपवासानंतर महानवमीनंतर आपण उपवास सोडतो. तो क्षण आपण पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात असल्याचा अनुभव आपल्याला मिळतो. याचबरोबर नवरात्रीचा कार्यक्रम भक्तिमय आणि मंगलमय पद्धतीने पार पडतो. तर मित्रांनो, हा महानवमीचा आणि आयुध पूजेचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत बघत राहा मावळा मी यूट्यूब चॅनल.